आता सध्या तरी पावसाचं वातावरण तयार होतंय ठिकठिकाणी.
हो.
हा स्थानिक स्वरूपाचा कमी दाब आहे आणि त्यामुळे वातावरण चांगलं आहे सध्या महाराष्ट्रामध्ये.
हम्म हम्म. हो.
ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म. हा, तर पुढील काही शेतकऱ्याचे असे प्रश्न येतात की तुम्ही मागील काही आठवड्यामध्ये सांगितलेले कॉल रेकॉर्डिंगच्या मार्फत की तुमचा अंदाज शंभर टक्के खरा ठरला, कारण की हिंगोली झालं, परभणी, जालन्यामधील काही भागामध्ये अतिवृष्टी व मुसळधार पाऊस झाला, तरी काही शेतकऱ्यांनी त्या सतर्कतेचा इशारा पण समजून घेतला.
हम्म. हा. हम्म.
तर आता असा पाऊस पडत परत कधी येईल का, असा त्यांच्यासाठी काही अंदाज?
नाही, सध्या लगेचच एवढा मोठा पाऊस आता येणार नाही,
हम्म
परंतु अजून मोठ्या पावसाचे दिवस आहेत.
हम्म
वादळं तयार होऊ शकतात, डिप्रेशन तयार होऊ शकतं, पुन्हा अतिवृष्टी महाराष्ट्रात होऊ शकते, ही शक्यता कायम आहे.
हम्म. हो. हम्म हम्म.
परंतु सध्या लगेच ते वातावरण नाही आहे.
नाही का?
सध्या स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे आणि आता सध्या तरी पावसाचं वातावरण तयार होतंय ठिकठिकाणी.
हो.
हा स्थानिक स्वरूपाचा कमी दाब आहे आणि त्यामुळे वातावरण चांगलं आहे सध्या महाराष्ट्रामध्ये.
हम्म हम्म. हो.
ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म. हा, तर पुढील काही शेतकऱ्याचे असे प्रश्न येतात की तुम्ही मागील काही आठवड्यामध्ये सांगितलेले कॉल रेकॉर्डिंगच्या मार्फत की तुमचा अंदाज शंभर टक्के खरा ठरला, कारण की हिंगोली झालं, परभणी, जालन्यामधील काही भागामध्ये अतिवृष्टी व मुसळधार पाऊस झाला, तरी काही शेतकऱ्यांनी त्या सतर्कतेचा इशारा पण समजून घेतला.
हम्म. हा. हम्म.
तर आता असा पाऊस पडत परत कधी येईल का, असा त्यांच्यासाठी काही अंदाज?
नाही, सध्या लगेचच एवढा मोठा पाऊस आता येणार नाही,
हम्म
परंतु अजून मोठ्या पावसाचे दिवस आहेत.
हम्म
वादळं तयार होऊ शकतात, डिप्रेशन तयार होऊ शकतं, पुन्हा अतिवृष्टी महाराष्ट्रात होऊ शकते, ही शक्यता कायम आहे.
हम्म. हो. हम्म हम्म.
परंतु सध्या लगेच ते वातावरण नाही आहे.
नाही का?
सध्या स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेती माझी प्रयोगशाळेचा दिलेला आहे.
हम्म हम्म. हो हो, तुमच्या चॅनलवरती पण व्हिडिओ पाहिला आम्ही आणि काही शेतकऱ्यांनी असे कमेंट केले आहेत की अजून राहिलेल्या भागामध्ये तसा समाधानकारक पाऊस नाही झाला, तर त्या भागात आता पाऊस.
हो, असे भाग सुटत असतात प्रत्येक वर्षी, असे थोडेफार भाग असतात आणि या गोष्टी गृहीत आहेत की काही ठिकाणी कमी असेल, परंतु संपूर्ण मान्सून पुरा होईपर्यंत सर्व ठिकाणी समाधानकारक पाऊस झालेला असेल.
हा हा हा. हम्म हम्म हम्म. हा ना. तर शेतकऱ्याला आता सोयाबीन काढणीच्या वेळेस तुम्ही मागच्या कॉल रेकॉर्डिंग मध्ये पण सांगितलं होतं की जोपर्यंत दोन तीन दिवसाचा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेत तुम्ही असे फास्ट कामे करून घ्यावेत. तर अशा शेतकऱ्यांना आता उघडीप कशी राहील आता पुढील सप्टेंबर?
नाही, काय असतं की आता इथून पुढचा सध्याचा पाऊस सगळ्याच विभागात नाहीये, काही ठिकाणी पडणार आहे तो भाग बदलत, त्याच्यामुळे ज्या ठिकाणी उघडीप आहे त्या ठिकाणी त्यांच्या शेतीची कामं त्यांनी उरकून घ्यावी आणि ज्या विभागात आता पावसाचं वातावरण आहे त्या विभागात थोडी थांबावं लागेल त्यांना.
हम्म हम्म हम्म. हा हा. हो हो.
तर शेतकऱ्यामध्ये आता काही ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे आणि काही ठिकाणी थोडं अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्याला नुकसान पण भरपूर झालेलं आहे.
नाही बघा काय असतं, सगळ्याच गोष्टी निसर्गाच्या हातात आहेत, आपल्या माणसाच्या हातात काहीच नाही.
हं, हं. हो
त्यामुळे दुःख करून काय होणार आहे हो त्यांनी.
हो हो.
त्यामुळे ज्या आहे त्या परिस्थितीला, ज्या विभागात हिंगोलीचं तुम्ही जर उदाहरण देत असाल तर हिंगोली जिल्ह्यामध्ये दुष्काळ होता.
हं, हं. हो हो.
गेले तीन महिने पाऊस पडलेला नाही, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, आणि पहिल्यांदा त्यांना अतिवृष्टी झाली.
हं,
त्यांनी सध्या जे आहे त्या परिस्थितीला तोंड द्यावं, हरकत नाही.
हं.
आणि सरकारने अशा शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, कारण शेतकरी हा अतिशय कठीण परिस्थितीतून जगत असतो, त्याची फार मेहनत असते.
हो हो.
तर अशा वेळेस ज्या अथॉरिटी आहेत सरकारी, त्या यंत्रणांनी अतिशय फास्ट ट्रॅकवर काम करून शेतकऱ्यांना मदत करायला हवी.
हं. हो हो हो. आणि सर, आपले हवामान अंदाज देणारे पंजाबराव डख यांचं पण भरपूर प्रमाणात नुकसान झालंय.
हा ते गृहीतच नाही, कारण जिल्ह्यात परभणीत पाऊस झाल्यामुळे साहेबांचं नुकसान होणं अपेक्षितच आहे ते, कारण तसे ते स्वतः तज्ज्ञ आहेत.
हो हो.
परंतु हे उदाहरणच असं आहे की ते स्वतःचं नुकसान टाळू शकले का?
निसर्ग. हो. नाही.
नाही टाळू शकले. याचा अर्थ निसर्गापुढे आपण आपल्याला मर्यादा आहे.
हो हो
त्यामुळं पंजाब डख साहेबांच्या इशाऱ्यावर अनेक लोकांचं नुकसान टळतं, परंतु आता यावेळेस त्यांचाही नाविलाज होता.
हो. नाही सर, पण तुमचा पण अंदाज खरा ठरल्यामुळं तुमचा पण अंदाजावर शेतकरी काही अवलंबून राहतात.
नाही, आता आपण आपला प्रयत्न करत असतो, परमेश्वराच्या कृपेने शेतकऱ्यांची सेवा आपल्याला घडते, ती करत राहायची प्रामाणिकपणे.
हो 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 हो. बघा, जाता जाता एक शेतकऱ्याला काही संदेश आता परत.
शेतकऱ्यांना एवढाच संदेश आहे, परतीचा पाऊस यावर्षी उशीर आहे, दीर्घकाळ म्हणजे जवळपास एक सव्वा महिना पाऊस अजून पडणार आहे.
हं, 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 हं.
त्यामुळे सगळ्या विभागात पाऊस पडणार आहे, समाधानी होणारे शेतकरी.
हो.
अतिवृष्टीने कुणी दुःखी होऊन काही होत नसतं, त्याच्यावर काय करता येईल याच्यावर तयारीला लागा.
हं,
विमे भरले असतील तर त्या विम्याच्या प्रक्रिया करा.
हं, हं. हो हो. धन्यवाद सर.
ठीक आहे,
आता ही माहिती आपण सर शेतकऱ्यांना शेअर करा सांगू आणि तुम
धन्यवाद. आता सध्या तरी पावसाचं वातावरण तयार होतंय ठिकठिकाणी.
हो.
हा स्थानिक स्वरूपाचा कमी दाब आहे आणि त्यामुळे वातावरण चांगलं आहे सध्या महाराष्ट्रामध्ये.
हं, हं. हो.
ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे.
हं, हं. हा. तर पुढील काही शेतकऱ्याचे असे प्रश्न येतात की तुम्ही मागील काही आठवड्यामध्ये सांगितलेले कॉल रेकॉर्डिंगच्या मार्फत की तुमचा अंदाज शंभर टक्के खरा ठरला, कारण की हिंगोली झालं, परभणी, जालन्यामधील काही भागामध्ये अतिवृष्टी व मुसळधार पाऊस झाला, तरी काही शेतकऱ्यांनी त्या सतर्कतेचा इशारा पण समजून घेतला.
हा, हम्म.
तर आता असा पाऊस पडत परत कधी येईल का, असा त्यांच्यासाठी काही अंदाज?
नाही, सध्या लगेचच एवढा मोठा पाऊस आता येणार नाही,
हम्म
परंतु अजून मोठ्या पावसाचे दिवस आहेत.
हम्म
वादळं तयार होऊ शकतात, डिप्रेशन तयार होऊ शकतं, पुन्हा अतिवृष्टी महाराष्ट्रात होऊ शकते, ही शक्यता कायम आहे.
हम्म हो. हम्म हम्म
परंतु सध्या लगेच ते वातावरण नाही आहे.
नाही का?
सध्या स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेती माझी प्रयोगशाळेचा दिलेला आहे.
हम्म हो हो तुमच्या चॅनलवरती पण व्हिडिओ पाहिला आम्ही आणि काही शेतकऱ्यांनी असे कमेंट केले आहेत की अजून राहिलेल्या भागामध्ये तसा समाधानकारक पाऊस नाही झाला, तर त्या भागात आता पाऊस.
हो हो. असे भाग सुटत असतात, प्रत्येक वर्षी असे थोडेफार भाग असतात आणि या गोष्टी गृहीत आहेत की काही ठिकाणी कमी असेल, परंतु संपूर्ण मान्सून पुरा होईपर्यंत सर्व ठिकाणी समाधानकारक पाऊस झालेला असेल.
हा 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 हम्म हम्म हा ना. तर शेतकऱ्याला आता सोयाबीन काढणीच्या वेळेस तुम्ही मागच्या कॉल रेकॉर्डिंग मध्ये पण सांगितलं होतं की जोपर्यंत दोन तीन दिवसाचा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेत तुम्ही असे फास्ट कामे करून घ्यावेत. तर अशा शेतकऱ्यांना आता उघडीप कशी राहील आता पुढील सप्टेंबर?
नाही, काय असतं की आता इथून पुढचा सध्याचा पाऊस सगळ्याच विभागात नाहीये, काही ठिकाणी पडणार आहे तो भाग बदलत.
हम्म
त्याच्यामुळे ज्या ठिकाणी उघडीप आहे त्या ठिकाणी त्यांच्या शेतीची कामं त्यांनी उरकून घ्यावी आणि ज्या विभागात आता पावसाचं वातावरण आहे त्या विभागात थोडी थांबावं लागेल त्यांना.
हम्म हम्म हा हा हो हो. तर शेतकऱ्यामध्ये आता काही ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे आणि काही ठिकाणी थोडं अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्याला नुकसान पण भरपूर झालेलं आहे.
नाही बघा, काय असतं, सगळ्याच गोष्टी निसर्गाच्या हातात आहेत, आपल्या माणसाच्या हातात काहीच नाही.
हा हम्म हो
त्यामुळे आता सध्या तरी पावसाचं वातावरण तयार होतंय ठिकठिकाणी.
हो.
हा स्थानिक स्वरूपाचा कमी दाब आहे आणि त्यामुळे वातावरण चांगलं आहे सध्या महाराष्ट्रामध्ये.
हम्म हो.
ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे.
हम्म हा. तर पुढील काही शेतकऱ्याचे असे प्रश्न येतात की तुम्ही मागील काही आठवड्यामध्ये सांगितलेले कॉल रेकॉर्डिंगच्या मार्फत की तुमचा अंदाज शंभर टक्के खरा ठरला, कारण की हिंगोली झालं, परभणी, जालन्यामधील काही भागामध्ये अतिवृष्टी व मुसळधार पाऊस झाला, तरी काही शेतकऱ्यांनी त्या सतर्कतेचा इशारा पण समजून घेतला.
हा. हम्म.
तर आता असा पाऊस पडत परत कधी येईल का, असा त्यांच्यासाठी काही अंदाज?
नाही, सध्या लगेचच एवढा मोठा पाऊस आता येणार नाही,
हम्म
परंतु अजून मोठ्या पावसाचे दिवस आहेत.
हम्म
वादळं तयार होऊ शकतात, डिप्रेशन तयार होऊ शकतं, पुन्हा अतिवृष्टी महाराष्ट्रात होऊ शकते, ही शक्यता कायम आहे.
हम्म हो. हम्म हम्म
परंतु सध्या लगेच ते वातावरण नाही आहे.
नाही का?
सध्या स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेती माझी प्रयोगशाळेचा दिलेला आहे.
हम्म हो हो तुमच्या चॅनलवरती पण व्हिडिओ पाहिला आम्ही आणि काही शेतकऱ्यांनी असे कमेंट केले आहेत की अजून राहिलेल्या भागामध्ये तसा समाधानकारक पाऊस नाही झाला, तर त्या भागात आता पाऊस हा
हो हो. असे भाग सुटत असतात प्रत्येक वर्षी, असे थोडेफार भाग असतात आणि या गोष्टी गृहीत आहेत की काही ठिकाणी कमी असेल, परंतु संपूर्ण मान्सून पुरा होईपर्यंत सर्व ठिकाणी समाधानकारक पाऊस झालेला असेल.
हा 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 ना. तर शेतकऱ्याला आता सोयाबीन काढणीच्या वेळेस तुम्ही मागच्या कॉल रेकॉर्डिंग मध्ये पण सांगितलं होतं की जोपर्यंत दोन तीन दिवसाचा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेत तुम्ही असे फास्ट कामे करून घ्यावेत. तर अशा शेतकऱ्यांना आता उघडीप कशी राहील आता पुढील सप्टेंबर?
नाही, काय असतं की आता इथून पुढचा सध्याचा पाऊस सगळ्याच विभागात नाहीये, काही ठिकाणी पडणार आहे तो भाग बदलत.
हम्म हम्म
त्याच्यामुळे ज्या ठिकाणी उघडीप आहे त्या ठिकाणी त्यांच्या शेतीची कामं त्यांनी उरकून घ्यावी आणि ज्या विभागात आता पावसाचं वातावरण आहे त्या विभागात थोडी थांबावं लागेल त्यांना.
हम्म हम्म हा हा हो हो. तर शेतकऱ्यामध्ये आता काही ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे आणि काही ठिकाणी थोडं अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्याला नुकसान पण भरपूर झालेलं आहे.
नाही बघा, काय असतं, सगळ्याच गोष्टी निसर्गाच्या हातात आहेत, आपल्या माणसाच्या हातात काहीच नाही.
हा हा हो
त्यामुळे दुःख करून काय होणार आहे हो त्यांनी.
हो
त्यामुळे ज्या आहे त्या परिस्थितीला ज्या विभागात